नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जिल्हा सत्र न्यायालय भरतीचा Expected cut-off बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण कनिष्ठ लिपिक या पदाचा अंदाजित cut-off बघणार आहोत, परंतु cut-off जाण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊयात. कनिष्ठ लिपिक या पदाच्या एकूण जागा आहेत सत्तावीसशे पंच्याण्णव आणि आलेले अर्ज आहेत दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर. विद्यार्थी मित्रांनो, एवढी स्पर्धा आहे. अशी ही एकूण जागा आणि आलेल्या अर्जाबद्दल माहिती होती. आता आपण बघूयात एक्झामची लेवल काय होती. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी हे अतिशय इझी होते, त्यानंतर इंग्लिश हे सुद्धा इझी होते. कम्प्युटरचे प्रश्न मॉडरेट टू हार्ड विचारले होते आणि जी केचेही प्रश्न मॉडरेट टू हार्डच होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे एक्झाम होती. या एक्झाममध्ये एकूण चाळीस प्रश्न होते आणि चाळीसच मार्काला परीक्षा होती.
आता आपण बघूयात या एक्झामसाठी Expected cut-off का असेल. विद्यार्थी मित्रांनो, या एक्झामसाठी कॅटेगरी वाईज cut-off नसणार आहे आणि एक्झामची काठिण्य पातळी बघता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी सेफ स्कोअर सांगणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्राचे बावीस ते पंचवीस प्रश्न बरोबर आलेत त्यांनी आपला सेफ स्कोअर पकडावा आणि अतिसेफ पंचवीस प्लस ज्याचे प्रश्न आहेत तो अतिसेफमध्ये येतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे बावीस ते पंचवीस यामध्ये करेक्ट क्वेश्चन असतील त्यांनी टायपिंगची सुरुवात करावी, टायपिंगची प्रॅक्टिस करावी. तर अशा प्रकारे कनिष्ठ लिपिक या पदाचा हा Expected cut-off होता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वेळोवेळी गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. अशाच विविध माहितीसह पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.